नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आठवडा अतिशय मोठ्या पावसाचा या ठिकाणी दाखवण्यात येत आहे आणि अशा प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांची कापसाची कंडिशन आहे म्हणजे पातेधारणा ही बऱ्यापैकी झालेली आहे, फुलं देखील चालू आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी आता पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला तयारी करणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा आपला संपूर्ण प्लॉट या ठिकाणी आहे आणि याच्यामध्ये आपण एच डी पी एस पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आता जी या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता बऱ्याच ठिकाणी आहे, अशा प्रकारे आपल्याला कशा प्रकारे नियोजन करायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर आपल्याला जर ज्या शेतकऱ्यांनी पी जी आरचा वापर केला नाही, त्यांनी चमत्कारचा वापर केलेला नाही किंवा इतर कोणत्याही पी जी आरचा वापर केलेला नाही, त्यांनी planofix हे प्रति तीन ते चार एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. जास्त प्रमाण याचं होऊ द्यायचं नाही आणि आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ही जी आता लागलेली पाती आहे ती या ठिकाणा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जास्त प्रमाण याचं गळू द्यायचं नाही, पातेगळ होऊ द्यायचं नाही आणि त्यामुळं निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये हा जो कालावधी आहे तो वाढ करणारा असतो. त्यामुळं हा कालावधीमध्ये आपल्याला उत्पादन हे कसं वाढवता येईल. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला पातेगळ सोबतच पाते टिकवण्यासोबतच आपल्याला मशागतीचंही नियोजन करायचं आहे. आपल्याला या ठिकाणी दोन्ही ओळीमध्ये आपल्याला उताराच्या साहाय्यानं, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की उताराच्या साहाय्यानं आपल्याला दांड करायचे आहेत आणि कुठेही पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे आणि इथून पुढं आता डायरेक्ट पोळ्याच्या नंतर आपली फवारणी होणार आहे. त्यामुळं प्रतिबंधात्मक उपाययोजनेसाठी आपण या ठिकाणी एन ए ए म्हणजेच नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड प्लॅनोफिक्सचा वापर करू शकतो. आपल्याला चार एम एलपेक्षा जास्त प्रतिपंपासाठी वापरायचं नाही बिलकुलही आणि ज्या ठिकाणी आपण चमत्कारचा वापर केलेला आहे तिथे आपल्याला याचा वापर करायचा नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे नियोजन करायचं आहे. कमीत कमी पाणी कसं साचून राहील व या ठिकाणी पाण्याचा निचरा कसा होईल या पद्धतीनं आपल्याला नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता आता हा संपूर्ण आपला सघन लागवडीचा प्लॉट आणि बोंड देखील या ठिकाणी आता लागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या व्हरायट्या आपण लावलेल्या आहेत आणि सुरुवातीलाच आपण त्याचे व्हिडिओ देखील टाकलेले आहेत आणि अशा प्रकारे आता नियोजन आहे. इथून पुढच्या नियोजनामध्ये आपण गळफांदीचे शेंडे खुडणार आहोत आणि त्याचबरोबर आता एका प्लॉटला आपण या ठिकाणी चमत्कार देखील मारलेला आहे, त्याचे देखील रिझल्ट कसे आहेत ते बघू शकता, चॅनलवर उपलब्ध आहेत. आणि पी जी आरचा वापर करून आपण त्या ठिकाणी वाढ नियंत्रणात आणलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण गळफांदी व शेंडे खुडणीचा प्लॉट देखील अतिशय उत्तम प्रकारे आपला डेव्हलप होत आहे, त्याचे देखील व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यामुळे नवीन असाल तर त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.